राघव ओरड रे जरा, राघव ओरड, ओरड ना. हा बोला, ओरडतो का?
इकडे इकडे
हा राघव, राघव इकडे बघ, इकडे बघून मोठ्याने इकडे इकडे बघ.
इकडे इकडे नाचा नाचा ददरिक धांची ददरिक धांची.
डँग डँग. हा ओ ओ अरे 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 राघव हा इकडे बघ, इकडे इकडे बघून, इकडे इकडे बघा.
राघव.
हा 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 मोठ्याने ओरडा, मोठ्याने. अरे हां मोठ्याने ओरडा, मोठ्याने. अरे ओ ओ हो बघा इकडे बघा. हां हां मोठ्याने ओरडा. आ आ म्हणा, आ. हां बोला, आ.
उद्याच्या दिवस मला जायचंय म्हणलं लवकर.
हां आ म्हणा मोठ्याने.
बोल.
आ. बरोबर. अजून, हां अजून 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 एकदा.
अजून अजून एकदा. आ राघव राघव असं बोल.
हां अजून एकदा एक. हम्म. हम्म.
आ. अजून एकदा राघव.
हां कोणाला हाक मारतो? हां हां कोणाला कोणाला या काय दाखवतो?
दादा दादा दादा.
काय दाखवतो? काय काय? इकडे बघ राघव, राघव. हां हा म्हणा. हा मोठ्याने आ डी हा बर बोल, ओरड बोल त्यानं.
राघव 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 असं बोल.
आ ओरडा बोल. हा व्यायाम करतो.
आ
नाक कुठं आहे? नाक कुठं आहे तुमचं? नाक, ओ हो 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 नाक कुठं आहे?
लागतं गोरा गोरा.
नाक कुठं आहे? डोळे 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 कुठं आहेत?
डोळे कुठे आहेत, डोळे?
डोळे डोळे.
आज मी लवकर आले बघ.
हां डोळे, बरोबर बरोबर.
गाडीवर आले ना मी.
हां आता कान कुठं आहेत? कान कान कान. हां कान.
गाडीवर.
हां नाक कुठं आहे? नाक नाक. हां न्या काय न्या. हां न्या काय न्या न्या. उई.
स्टेशनला न्यायला आले पप्पा मला.